डॉ.संजय पाटलांनी यड्रावकर यांच्यावरील टीका थांबवावी, अन्यथा परिणामाला सामोरे जावे लागेल- रामचंद्र डांगे यांचा घणाघात.
अधिकाऱ्यानं भाजपच्या उमेदवाराला सोपं होण्यासाठी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांची सभा का होऊन दिली नाही? एका निष्पाप गृहिणीची, लहान मुलीची फसवणूक आहे.
मानकऱ्यामध्ये जी बातमी आलेली आहे त्या बातमीचा मी आज या ठिकाणी खुलासा करणार आहे. शिरोळ तालुक्याचे आमदार आदरणीय राजन पाटील यड्रावकर यांच्याबद्दल आणि त्यांच्या वडिलांच्याबद्दल जे आज हयात नाहीत संजय शामराव पाटील त्यांच्याबद्दल या मूर्ख माणसानं बोलणं खरोखर योग्य नाही. त्या बँके जिल्हा बँकेचं जर काढायचं झालं तर तो बाबा संजय पाटील जिल्हा बँकेच्या बँकेला फसवणारा माणूस दोन कोटी तो जिल्हा बँकेकडे घेतो, बँक तुझे वा एस के पाटील बँक वाचवायसाठी, आणि त्यात काय काय भानगडी केला आहेस, त्या ठेवीवर कर्ज घेतोस, बँकेला फसवतोस आणि तू जे बँकेकडे पाया पडून तो कर्ज घेतोस आणि शामराव पाटलाला कर्ज तू देतोस, अरे काय शक्य आहे? तिथं प्रयत्न केला, तिथं तुला मिळालं नाही. तू नंतर आमदारकीसाठी प्रयत्न केला, आमदारकी तुला मिळाली नाही. तू आत्ता जिल्हा परिषदेत आलास आणि तुझ्या सूनबाईला त्या बिचारा हिला तू मतदारसंघात फिरवलास. तुला मतदारसंघाचा सेन्स नसताना तुझ्या ज्या भानगडी आहेत एस के पाटील बँकेच्या, त्या भानगडी आता ह्या माझ्या समोर आहेत सगळ्या. संजय पाटील तुझ्या भानगडी या सगळ्या एस के पाटील बँकेच्या. अरे दोनशे ऐंशी दोनशे ऐंशी कामगारावर तू कर्ज त्यांच्या नावावर टाकून त्या लोकांच्या आता जप्ती त्यांना नोटीस लागल्यात. ते दोनशे ऐंशी कामगार, एस के पाटील बँकेचे सतरा संचालक, विविध संस्थांचे पस्तीस संस्थांचे जे संचालक, ह्या प्रत्येक संचालकाच्या नावावर तू कर्ज तर टाकतोस आणि आज म्हणतोस तू मी सज्जन आहे, मला लोकांनी का नाकारलं? अरे तुला नाकारलं नाही संजय पाटलांनी, राजन पाटलांनी, राजन पाटलांनी जाहीरपणे तुझ्या विरुद्ध इलेक्शन तुमची युती तुटली. तू नागपुरात फडणवीस साहेबांच्यावर दबाव आणला, फडणवीस साहेबांनी चंद्रकांत दादांच्यावर दबाव आणलं, चंद्रकांत दादांनी यड्रावकरवर मिटिंग घेतली, तिथे युती तुटली. युती तुटली म्हटल्यावर तुझा यड्रावकरांनी घात करायचा संबंध येतोयच कुठं? जर तुला युती झाली असती आणि फसविला असता. अरे तो आमदार केला संजय पाटलाच्या वेळात तुम्ही काय काय करामती केला, पैसे कोण किती घेतलं, हा भाजपच्या नावावर पैसे किती घेतला पैसे. ह्याच्यात तर हे जर मला उघड बोलायचं झालं तर ते मला बोलायला लावू नका, कारण भाजप पक्षाला बदनामी कोण करायला आणि कोण केलं. अरे कुरुंदवाडमध्ये तू भाजपचं पॅनेल लावतोस, सगळ्या सगळ्या तुझ्या सगळ्या उमेदवाराचं तुला डिपॉझिट वाचवता आलं नाही. त्या पोरांना उभा केला, वीस वीस लाख देतो म्हटला आणि त्यांना पन्नास हजाराने हे गेला. त्या पोराने <clears throat> पाहुण्या पैकडनं जाऊन दोन दोन लाख आणलं, कुणी बहिणीचं सोनं आणलं, कुणी घरातलं सोनं काढून या ज्या या पंधरा सोळा नगरसेवकांनी इलेक्शन लढवले, त्यांचं डिपॉझिटसुद्धा तुला वाचवता आलं नाही. आणि तू त्यावेळेला ह्या उभा केला भाजपच्या तिकिटावर आणि तू मग तू मग प्रचार केला काँग्रेसचा, ह्या तुला लाज वाटली नाही? आत्ता म्हणतो मला भा लोकांनी फसवलं, त्यावेळेला तू कुठे गेला? आणि तुझा तुझा ते चुलत भाऊ जे एवढं ते ते विजय पाटील, आणि ते तुझ्या मतदारसंघात दत्तवाड मतदारसंघात तू काँग्रेसचा शहरचा अध्यक्ष असून मी भाजपचा प्रचार करायला म्हणून जाहीरपणे सांगतोय, हे कुठल्या नियमात बसते रे बाबा? संजय पाटील, तुझी जर कुळीमुळी काढायची झाली अजून बरंच बरंचसं काढावं लागेल. अकरा तू आता एक एक संस्थेवर कर्ज टाकलाय, ते एक एक मी सांगतो मग पत्रकार बंधूंनो, त्यानं मयूर दूध संघाच्या नावावर अकरा कोटी रुपये कर्ज टाकलाय. शी एस के पाटील बँकेचं मयूर संघाच्या नावावर अकरा कोटी कर्ज टाकलाय, ते थकबाकीत आहे. त्यानं शेतीमाल प्रक्रियेमध्ये जवळजवळ एक सव्वा सव्वा कोटी रुपये तिथं टाकलाय त्याने, म्हणजे ह्याच्या आणि इतर वेगवेगळ्या आणि टामॅ टॉमॅटो फेडरेशनवर साठ लाख साठ लाख टाकलाय. सहकारी संस्थाच्या संस्था पस्तीस त्यानं पस्तीस संस्था रजिस्ट्रेशन केला आहे. सोयाबीन प्रक्रियेच्या नावावर पस्तीस संस्था रजिस्ट्रेशन केला आहे. त्या पस्तीस संस्थेच्या नावावर पस्तीस संस्थेच्या नावावर साडेतीन कोटी रुपये त्यानं त्याच्या त्याच्या नावावर आपण पैसे उचलला आहे. दोनशे ऐंशी कामगाराच्या नावावर टाकून त्यानं पैसे उचलले आहे. मागं त्यानं एक इथेलांचा प्रकार इथेलान प्रकार चालू केला होता. इथेलान प्रकार त्यावेळा त्यावेळा शेतकऱ्याने कर्नाटकाच्या आणि महाराष्ट्र शेतकऱ्याने त्याला ऊस घातला, त्या ऊसाच्या त्यांच्या बिलावर बघून त्या ऊसाच्या बिलावर ह्या लोकांना पैसे काढलाय, ते पैसे ते अजून शेतकऱ्यांच्या भरले ते त्या शेतकऱ्यांच्या जप्ती आज आलेले आहे. अरे तू काय काय करायला बाबा तू? आणि त्याच्याशिवाय एकूण एकवीस कोटी पन्नास लाख हे तुझ्या संस्थेवर कर्ज आहे. आणि आज संचालक या संचालक माझ्यासारखा जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर वर्षे झाल्या, दोन महिला संचालक आहेत, त्या महिला संचालक आता हबकी खाऊन मरायच्या पाळाले. दोन संचालक तुझे एस के पाटील बँकेचे हबकी खाऊन मेले. बंडा नायकवडे सारखा पैलवान माणूस सुद्धा घरावर बोजा नोंद झाल्याबरोबर तो महिन्याभरात तो हबकी खाऊन मेला.
मग आज अर्जुनाचा पाटील मेला, शिरोचा पाटील मारला आणि सगळं तू हे जे तुला ते बाजीराव अप्पा हे तुझ्या पाहुण्यापैकी बँक पन्नास लाख आणला, तुझ्या बापा बाप बापाने तू जाऊन घेतला, तिथं काय भानगडी केला, तिथं किती कमिशन दिला त्या ते चेअरमनला. आणि हे करत असताना त्या बँकेचं तिथल्या खासदारने फक्त तुला पस्तीस कोटीवर मिटवाय मिटवायचं म्हटलं होतं, तिथं मिटवतो म्हणून शब्द दिला, ते अजून मिटलं नाही. ग्राहक न्यायालयामध्ये आम्ही संचालक सगळे हेलपाट मारतोय आणि तू आपलं नाव म्हणतो त्यांना कमी केलं आहे. आणि तू आज आज एक सोजीवळ म्हणजे एक धर्मात्मासारखा होतो तू. मागं तुला मागच्या मी जाहीरपणे तुझ्या टीका करतो, तू मल्ल्या आहेस म्हणून, तू मल्ल्याच्या पेक्षा वाईट माणूस आहेस. आणि तू कार्य म्हणून तू कुठल्या नेत्यानं कुठल्या ताकदीनं आणि कुठल्या कामाच्या स्वरूपात तू येऊन मतं मागे ह्या तालुक्यात देतो काय? तू खासदार केला पडलात, आम इथं मागं पडलात, प्रत्येक संस्थेत तू पडत येतो. आणि आता त्या कारण असं त्या सूनबाईला उभा करून तू तालुक्याच्या राजकारणात यायला बघतात. आम्ही नाही पाडलो, जरा पाडलं यड्रावकर नाही पाडलं, तुला पाडल्या तुमच्याच लोकांनी पाडल्या. त्या मतदारसंघातल्या प्रत्येक गावची मताची बेरीज संख्या बघ, त्यामुळे तू पाच हजार साडेपाच हजार मतं घेतो, चार हजार मतानं पडतो उमेदवारापेक्षा. तर काय?